फोड अन्यायाला वाचा तू, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, जनतेच्या न्याय हक्कासाठी झटणारी जनतेचा आवाज तू, लोकशाहीचा स्तंभ तू. नाशिक न्यूज वाहिनी क्षेत्रातील अग्रगण्य नाव म्हणजे नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनी. विश्वास लचके यांनी सप्टेंबर 2021 साली नाशिक लोकशाही न्यूज चॅनलची सुरुवात केली. समाजाचे प्रश्न, जनतेच्या न्याय हक्कासाठी आणि समाजात घडणाऱ्या चांगल्या वाईट घटनेचा मागोवा घेत न्यूज चॅनल क्षेत्रात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली असून या समाजाच्या न्याय हक्कासाठी नेहमीच तत्पर असणाऱ्या जनतेच्या हक्काचं आपलं चॅनल असलेल्या नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीला नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील कसबे वणी येथील ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी संजय अंबादास देशमुख यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीने 3 वर्ष केलेल्या यशस्वी वाटचालीनिमित्त नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना संजय देशमुख यांनी दिली.
नमस्कार, मी संजय अंबादास देशमुख, ग्रामविकास अधिकारी, कसबे वणी, तालुका दिंडोरी. आमचे मित्र विश्वास लचके यांनी 2 वर्षापूर्वी नाशिक लोकशाही सुरू केले होते. आज त्यांची उत्तर महाराष्ट्रात प्रगती होत आहे. त्यांचे मुख्य कारण उत्तर महाराष्ट्रामध्ये कोणतेही खेडे असो, शहर असो, ते वेळप्रसंगी हजर राहून बातमी कव्हर करत असतात. आज अनेक गोरगरिबांना न्याय मिळवून दिले, लोकांचे समस्या जाणून घेतल्या. तसेच आमचे कसबे वणी गटातील ग्रामसेवक यांनी त्यांना सहकार्य केले. तसेच आमच्या दिंडोरी तालुक्यामधील कोणतेही अत्याचार झाला असता ते स्वतः उपस्थित राहून न्याय मिळवून दिले. अशा त्यांचे कार्यामुळे नाशिक लोकशाही चॅनल नाशिक जिल्ह्यात नव्हे तर उत्तर महाराष्ट्रात प्रगतीपथावर नेताना दिसत आहे. तरी त्यांना माझ्याकडून व माझ्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.